नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कारळाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. ही चटणी खायला खूप छान लागते. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर ही चटणी खायला खूप छान लागते आणि ही चटणी पौष्टिक पण आहे. तर अशी चटणी आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी चटणीला लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. तर एक वाटी मी इथे कारळ घेतलेला आहे. चटणीला छान चव येण्याकरिता इथं मी दोन चम्मच तीळ घेतलेले आहेत आणि इथे अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे आणि दोन चम्मच इथे मी धने घेतलेले आहेत. धने थोडे हिरवे घ्यायचे आहे. कोणते धने त्याला कलर राहत नाही तर तसे धने घ्यायचे नाही. यामध्ये तुम्हाला धने टाकायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथं मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सहा सात सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक चम्मच जिरा पावडर घेतली आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि एक गठ्ठी मी इथे लसूण शिलून घेतलेला आहे. तर दहा वीस पाकळ्या लसूण आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण साहित्य भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला कराळ भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हे तीळ पण टाकायचे आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा कराळ भाजतो तेव्हा हे की कराळ भाजलं की नाही ते समजत नाही. त्यामुळं यामध्ये थोडे तीळ टाकले की तीळ भाजलेले आपल्याला समजतात. तर तीळ भाजले की समजून जायचं की आपलं कराळ पण भाजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मस्त असं कराळ भाजून घेऊया. थोडे तीळ तडतड वाजायचे कमी झाले की समजून जायचं आपले हे तीळ कराळ भाजून झालेलं आहे. तर काढून घेऊया. त्यामध्येच आपल्याला शेंगदाणे आणि धने टाकायचे आहे. तर हे पण आपण दोन्ही एकत्र भाजून घेऊया. आपले हे शेंगदाणे आणि धने पण भाजून झालेले आहेत. तर हे काढून घेऊया. यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची भाजताना थोडं तेल टाकायचं म्हणजे मिरची लवकर भाजल्या जाते आणि लवकर छान बारीक पण होते आणि खमंग पण लागते. तर आपण थोडंसं तेल टाकूया आणि बघू शकता तुम्ही लगेचच आपली ही मिरची मस्त अशी तळल्या गेलेली आहे आणि ही काढून घेऊया. तर बघू शकता इथे लवकर जळू शकते, तुम्ही लवकर काढून घ्या. यामध्येच आपल्याला लसूण पण भाजून घ्यायचं आहे. लसूण जास्त भाजायचा नाही, अगदी थोडा डाग पडेपर्यंतच भाजायचा. तर हे पूर्ण आपलं साहित्य भाजून झालेलं आहे आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे हे थंड झालेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया.
तर इथं मी पूर्ण साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. तुमच्याकडे जिरा पावडर नसेल तर तुम्ही जिरं टाकलं तरी चालू शकतं. आणि इथे मी एक चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कारण यामध्ये आपण आधी मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे थोडं तिखट जपून वापरायचं. तर इथे तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी जास्त बारीक करायची नाही, थोडी जाडसर ठेवायची, म्हणजे ही खायला खूप मस्त लागते. तर ही अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी एक महिना दोन महिने खाऊ शकता. अशी चटणी करून ठेवली तर दुपारच्या वेळेला भाजीला काही नसलं तरी तुम्ही मस्त ही पोळीवर टाकून त्याची पोंगळी करून ही चटणी त्याबरोबर खाऊ शकता. तर ही चटणी खूप मस्त लागते. तर अशी चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.